शिवकृपा या गृहप्रवेशाच्या निमित्तानं, या वास्तुशांतीच्या निमित्तानं शिवकृपा नावाची सुंदर अशी वास्तू या ठिकाणी उभी राहिलेली आहे. आणि या गृहप्रवेशाच्या निमित्तानं या ठिकाणी गेली 7 दिवस झालं हे नामसंकीर्तन चालतंय, सत्संग चालतंय, नामसाधना चालते. या गृहप्रवेशाच्या निमित्तानं 7 दिवस श्रीमद भागवत कथा याचं चिंतन झालेलं आहे. तसंच ज्ञानेश्वरीचं सुद्धा पारायण या ठिकाणी झालेलं आहे. आणि आज असणार ही कीर्तनाची सेवा याचं सुद्धा आयोजन या ठिकाणी झालेलं आहे. ज्यांनी ही वास्तू उभी केली, आदरणीय हरिभक्तीपरायण खंडूजी आबासाहेब झेटे साहेबांनी, मोठे साहेब असणारे, सुंदर प्रकारची वास्तू या ठिकाणी उभी केली. सुंदर असणारा त्यांचा परिवार, त्यांची असणारी सुपुत्र श्रीमान गोविंद भाऊ झेटे, आहे का नाही? गोविंद भाऊ, सुंदर असणारा त्यांचा परिवार, आहे का नाही? भगवंतानी सुंदर दिलेलं त्यांना ऐश्वर्य आणि या ऐश्वर्यातून उभी राहिलेली शिवकृपा वास्तू, या वास्तूच्या निमित्तानं तुम्हा आम्हाला सर्वांना दिलेलं हे आमंत्रण, त्या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी हे चिंतन करायचं आहे. विठ्ठल विठ्ठल. भगवंत ऐश्वर्य अनेकांना देत असतो महाराज. आपण आपल्या प्रारब्धानं ऐश्वर्य संपत्ती पुष्कळ जणांना देत असतो महाराज, पण त्या संपत्ती बरोबर, ऐश्वर्याबरोबर ते उदारत्व सर्वांना देत नाही महाराज, सर्वांना देत नाही महाराज. असे दुर्लभ सांगितलेत की ज्यांच्याकडं ऐश्वर्य आहे आणि असं उदारत्व आहे महाराज. सुंदर असा अभंग आहे. श्रीमंत आणि दयाळू, आहे का नाही? श्रीमंत असणं आणि त्याच्या ठिकाणी दयाभाव असणं, दातृत्व असणं हे दुर्लभ आहे. व्याघ्र आणि कृपाळू, वाघ आणि त्याच्या ठिकाणी दया दुर्लभ आहे महाराज. अग्नी आणि शीतळू, अग्नी आणि त्याच्या ठिकाणी म्हणजे शीतलत्व दुर्लभ. हे दुर्लभ जिगा दातारा. म्हणून असे असणारे ऐश्वर्य संपन्न असणारे कुटुंब आणि या वास्तुशांतीच्या निमित्तानं सर्व असणारं त्यांनी देवधर्म या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. ब्राह्मणांच्या द्वारे वास्तूचं पूजन केलेलं आहे आणि आपल्या धार्मिक पद्धतीनुसार श्रीमद भागवत कथेचं आयोजन केलेलं आहे. 7 दिवस या ठिकाणी आज ही कथा पूर्ण झालेली आहे. त्याच अनुषंगानं हे काल्याचं कीर्तन, वास्तुशांतीच्या निमित्तानं कीर्तन आणि ही असणारी काल्याची गवळण कीर्तनाला घेतलेली आहे. 7 दिवस मलाही या ठिकाणी हे चिंतन करण्याचा योग प्राप्त झाला. ज्यांच्या माध्यमातून झाला, आमचे असणारे आदरणीय हरिभक्तीपरायण या कुटुंबाचे काका सिद्धेश्वर महाराज सोळंके तुरेकर यांनी हा योग घडवून आणलेला आहे. तेही आज या ठिकाणी उभे आहेत. सर्व आज भजनी मंडळी तर काय बाबा, आज एक एकाहुनी बळी रे, तालमणी स्वरमणी, एक नाही वारकरी भूषण, काय महाराज? माने महाराज, कोणतं गाव? हा? रवना. प्रथमच परिचय सुंदर असणार चाल महाराजांनी या ठिकाणी गायली. आमचे असणारे राजेभाऊ महाराज सुंदर अशी चाल गायली. आमचे दौलत महाराज, हे का नाही, उमेश महाराज, हे का नाही, आडगावकर. ते म्हणतो, तुला किद्दा नाव सांगू रे मी? <laughs> हो, नावच लक्षात राहिना. कुलते महाराज, हे का नाही? अनेक ठिकाणी महाराज असतात, आमच्याही गावामध्ये आलेले आहेत. सर्व काही आमच्या गावाहून आलेली भजनी मंडळ, आमचे पांडुरंग महाराज आहेत, आमचे राजभाऊ महाराज आहेत, आमचे सर्व काकडे महाराज, तात्या, आमचे तुरेकर, हे का नाही, आमचे परम सहकारी, आमचे गुरुबंधू आहेत, नाही गुरुच आहेत आमचे महाराज. या मार्गाला त्यांनीच आम्हाला लावलं. तुरेकर, धनंजय महाराज बिटे, हे का नाही? झाले का पाहुणे मंडळी?
हा? काही गायक आहेत, बसले गायक आहेत. हरिभाऊ महाराज.
नाही, त्यांनी स्वर काढला होता, तेव्हाच कळालं मला, हिने स्वर बाहेर काढला.
बन्सी महाराज गायक आहेत.
बसणारे सुद्धा या ठिकाणी. हो, आता हे आमचे काल कथेला आले होते सातपुते का? हा, सातपुते. सर्व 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 आमचे चोपदार, हे का नाही, आमच्या बरोबर आलेले. हा? आमचे दादा, ज्यांनी 7 दिवस या ठिकाणी ज्ञानेश्वरीचं पारायण केलं महाराज.
वा.
आणि 7 दिवस कथाही ऐकली. पवार, आमचे जाधव दादा पवारवाडीकर, तसं त्यांनी सांगितलं, मी 3 दिवसामध्ये पारायण पूर्ण करतो. आणि हे चालूच आहे म्हणले, असं एक दिवसासाठी नाही. हो, काळ सार्थक केला त्यांनी.
वा.
धरिला मनी विठ्ठल, यांना म्हणायचं महाराज, विठ्ठला, विठ्ठला.
आमचे वडील सुद्धा आलेले आहेत. सर्व आता हे 2 दिवसापासून मामा आहेत आणि आमचे विशेष असणारे यजमान आहेत म्हणून तुमचं उशिरा बरं का ना, तुम्ही यजमान आहेत ना, नाही आप्पा आहे का नाही? आप्पाच या ठिकाणी खूप सुंदर अशी वास्तू आहे, त्यांचंही वास्तुपूजन झालेलं आहे. आप्पा देखील आपल्या या चिंतन सेवेला उपस्थित आहेत. सर्वांच्या उपस्थितीमध्ये सुंदर प्रकारची माईक सिस्टीम आहे. सर्व आलेले पाहुणे मंडळी, माता भगिनी, 7 दिवस माता भगिनी बहुसंख्येने चिंतन श्रवणाला होत्या, भागवत कथेला. सुंदर प्रकारची सेवा श्रवण या कुटुंबाच्या माध्यमातून झालेलं आहे. सर्वांच्या चरणावर नतमस्तक होतो बरं का. नवीन असल्यामुळे कुणाचे नाव राहिले असतील, आपलाच मुलगा आहे असं समजून आपल्याला नियोजित वेळी पाठीमागे बसलेले असलेले सर्व या ठिकाणी आमंत्रित सर्वांच्या चरणावर पुनश्च त्रिवार वंदन करतो आणि चिंतन सेवेला प्रारंभ करतो. विठ्ठला विठ्ठला. माणसाच्या ज्या मूलभूत गरजा सांगितलेल्या आहेत, अन्न, वस्त्र आणि निवारा, हे का नाही, मूलभूत गरजा आहेत महाराज. प्रत्येक माणसाला खायला अन्न लागतं महाराज. हो, मग जरी झाला संन्याशी माध्यान्नासी तोंडवाशी, संन्याशी जरी असला तरी त्याला टायमाला खायला लागतं. मूलभूत गरज आहे अन्न. दुसरी आहे वस्त्र, वस्त्र लागतं महाराज. आणि तिसरी गरज आहे निवारा, ज्याच्यामध्ये हे वास्तुशांती येते, घर येतं महाराज. प्रत्येकाला घर लागतं महाराज, राहायला घर लागतं. मग गृहस्थी असो, संन्याशी असो, ऐका नाही, सर्वांना राहण्याकरता वास्तू लागते महाराज. म्हणून तर तुकोबाराय सुद्धा म्हणतात, माणसाने जीवनामध्ये धन कमवावं, घर बांधावं, सर्व करावं, पण कसं? अन्न कमवावं म्हणले, धन कमवावं, पण लागल तेवढं कमवावं म्हणले, ऐका नाही. निर्वाहा पुरते अन्न आच्छादन, विश्रांतीसी आश्रमासी स्थान कोपी गुहा. ऐका नाही, राहण्याकरता घर लागतं महाराज. मग तुम्ही आम्ही घर बांधतो, साधू संतांनी देखील घर बांधलं महाराज, ऐका नाही, साधू संतांनी देखील घर बांधलं. तुकोबाराय म्हणले, राहण्याकरता मी सुद्धा घर बांधलं म्हणले, ऐका नाही, सगळ्याला घराची गरज आहे महाराज. तुकाराम महाराजांनी घर कुठं बांधलं? देहूला बांधलं का? हा? देहूला नाही बांधलं, त्यांच्या वंशजानं बांधलं असं, पण त्यानं नाही बांधलं, असलेलं पाडून टाकलं महाराज, आहे का नाही? तुकाराम महाराजांनी घर बांधलं कुठं?
निरंजनी आम्ही बांधिले घर, निरंजनी आम्ही बांधिले घर, निरंजनी आम्ही बांधिले घर, निराकार निरंतर राहिलो, निराकार निरंतर राहिलो, निराकार निरंतर राहिलो, निराभागे पूर्ण झालो समरस, निराभागे पूर्ण झालो समरस. तुकोबाराय म्हणतात, मी सुद्धा घर बांधलं, पण कुठं? निरंजनी आम्ही बांधिले घर. ज्या ठिकाणी कुणीच नाही अशा ठिकाणी निरंजनी आहे का नाही? ठिकाण आहे महाराज असं, ज्या ठिकाणी तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, ब्रह्मी ब्रह्मरस सेवू सदा. तुकाराम महाराजांनी घर बांधलं, ज्ञानोबारायांनी घर बांधलं महाराज. ज्ञानोबारायांनी सुद्धा घर बांधलं. ज्ञानोबारायांनी घर कुठं बांधलं? ज्ञानदेवा घर चिदानंदी, ज्ञानदेवा घर चिदानंदी. काय त्याच्या अगोदर? हा? होय. अरे, काकड्यात फक्त म्हणायचं का? ज्ञानदेवा घर चिदानंदी. तूच सांग म्हणले, आता तुला काय सांगायचं? आम्ही आपलं आलोत नाही. हो, हे का नाही? ज्ञानदेवा घर चिदानंदी. आठवत असलं तर सांगा पण. हा, वा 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 वा, धन्यवाद महाराज. खिशात काय नाही दिलंस तुम्हाला कोणाच्या? हो. असं पाहिजे मला, श्रोते असे पाहिजेत महाराज. हा, हे का नाही? मृदंगाचार्य आहेत. बघा बरं आता. राजभाऊ महाराज, अपमान आहे ना आपला. हे गायक म्हणून घेतो तर आपण आपल्याला पाठांतर नाही. हे का नाही? अनंत भक्त राशी तरले ते वानर, ज्ञानदेवा घर चिदानंदी. साधू संतांनी घर बांधलं, आम्हाला घर लागतं महाराज. अशाच असणाऱ्या प्रतीचं हे वास्तू, शिवकृपा वास्तू या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि या वास्तुशांतीच्या निमित्तानं खूप मोठा त्यांनी हे धर्मकार्य या ठिकाणी आयोजन केलेलं आहे महाराज. तसं ही मातोश्री पार्क आहे का नाही? जवळजवळ 7 दिवसापासून मी या ठिकाणी येतोय बरं का. हो, धन्य झाली बरं का, धन्य झाली. दररोज एक तरी वास्तुशांती आहे महाराज. हो, दररोज 2-3 दिवस त्या साईडला मंडप होता, 2-3 दिवस या साईडला मंडप आहे. काल तर म्हणले, महाराज तुम्ही सुद्धा जेवा इथं. हो, मोगरेकरांची तुमचीच होती काही कोणाच तरी. हो, म्हणून आणि ही नवीनच ही कॉलनी निर्माण झाली. असणारी कथा कीर्तन, हो, एकट्या शिवकृपा वास्तूचा उद्धार झाला नाही, हो, सगळ्याच कॉलनीचा उद्धार झाला महाराज, आहे का नाही? गोकुळ महाराजांनी, आहे का नाही, गोकर्ण महाराजांनी भागवत कथा केली, सगळी नगरीच उद्धरली महाराज, सगळी नगरी उद्धरली. असं हे असणारे मंत्र, हे शब्द, हे नाद सर्व या कॉलनीमध्ये घुमला महाराज आणि सर्वच कॉलनीचा उद्धार झालेला आहे. सुंदर अशी ही मातोश्री पार्क या ठिकाणी हे तयार नवनिर्माण झालेलं आहे आणि या ठिकाणी यांना वास्तव्य प्राप्त झालं. असंच असणारं यांचं भविष्य उज्ज्वल घडत जावो, हीच असणारी आपण पांडुरंग परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करूया.